Ajit Pawar काल हत्ती होते, आज उंदीर झालेले दिसतात, अशा शब्दात Uttam jankar यांनी अजित पवारांवर हल्लाबोल केला. या निवडणुकीनंतर अजित पवारांचा पक्ष शिल्लक राहणार नाही, अजित पवारही राजकारणात नसतील अशीही टीका जानकर यांनी केली आहे.
पवार साहेब संकटामध्ये असताना त्यांना कुणीतरी मदतीचा हात देणं ही गरजेची गोष्ट होती. या महाराष्ट्रातलं राजकारण पाहता या सगळे नेते एकाच बाजूला आणि ही परिस्थिती कुणीतरी बदलवणं, यामध्ये बंड करणं, बाहेर पडणं ही गरजेची गोष्ट असते. अनेक लोक बंड करून जेलमध्ये, अनेक लोक बंड करून बाहेर ह्याच्यामध्ये उतरलेले आहेत. Ajit Pawar ज्या ठिकाणी खितपत पडलेले आहेत, Ajit Pawar काल हत्ती होते, तुम्हाला आज उंदीर झालेले दिसत आहेत. अजित पवारांचा जो दरारा होता, जो वट होता, प्रशासन असेल किंवा राजकारण असेल, त्यामध्ये अजित पवारची आता जी स्टेटस आहे ते स्टेटस तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्र पाहतोय. Ajit Pawar ही यांची शेवटची निवडणूक आहे आणि त्यानंतर त्यांचा पक्षही अस्तित्वात राहणार नाही आणि अजित पवारही राजकारणामध्ये अस्तित्वात राहणार नाही. निश्चितपणानं अजितदादाला खात्री आली होती की या मतदारसंघामध्ये आपला टिकाव लागत नाही. त्यावेळेला महादेव जानकरांना बोलवून बारामतीमध्ये गळाला लावायचं आणि या ठिकाणी उभा करायचा आणि आपली सुटका करून घ्यायची, अशा पद्धतीची त्या ठिकाणी व्यूहरचना चालू. पण महादेव जानकरांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये ऐकलं नाही आणि ते परभणीला पळाले. त्यामुळं अजितदादांना पुन्हा इथं यामधून सुटका झाली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.